नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. हिमालयात वसईच्या अमित राठोड यांचा पराक्रम, पंधरा हजार सातशे फूट उंचीवरील शितिधार शिखर सर. वसईचे रहिवासी अमित सीताराम राठोड यांनी हिमालयातील पंधरा हजार सातशे फूट उंचीवरील शितिधार शिखर सर करत अत्यंत थरारक आणि प्रेरणादायी कामगिरी बजावली आहे. त्यांनी हिमालय प्रदेश, मनाली येथील अटल बिहारी वाजपेयी mountaineering and adventure sports इन्स्टिट्यूटमध्ये basic mountaineering course यशस्वीरित्या पूर्ण केला. या प्रशिक्षणात हिमालयातील प्रतिकूल परिस्थितीत चढाई, बर्फात चालण्याचे तंत्र, दोर वापर, आपत्कालीन बचाव कार्यप्रणाली यांचे सखोल शिक्षण दिले जाते. अमित यांनी मनाली येथून चढाईला सुरुवात करून सोलांग नाला, त्यानंतर बकरथाच बेस कॅम्प पार करत अखेर पीर पंजाल पर्वतश्रेणीतील शितिधार शिखर यशस्वीरित्या गाठले. भारत सरकारच्या युवा आणि क्रीडा मंत्रालयाच्या मान्यतेने हे प्रशिक्षण घेण्यात आले असून, ते अत्यंत कठीण व मानसिक शारीरिक क्षमतेची कस पाहणारे मानले जाते. अमित यांची ही यशोगाथा तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. अमित यांचा पुढील उद्देश कंचनजंगा, एव्हरेस्ट यासारख्या जगातील सर्वोच्च शिखरावर भारताचा तिरंगा फडकवण्याचा आहे. त्यांच्या या ध्येयासाठी जिल्ह्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. कोट हिमालयातील अनुभवाने मला आत्मविश्वास आणि संयम शिकवला. माझं पुढचं स्वप्न एव्हरेस्ट सर करण्याचं आहे. अमित सीताराम राठोड, वसई. धन्यवाद.